नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज नीटची परीक्षा संपून 5 ते 6 दिवस झाले. 10 मे 2024 रोजी आपल्याला नीटचा काउन्सिलिंगचा रिझल्ट NTAच्या वेबसाईटवरती जो टेंटेटिव्ह तारीख किती असेल, म्हणजे प्रत्येक गोष्टी पुढे कशा कशा स्वरूपामध्ये होणार आहेत त्या स्वरूपात मी सांगणार आहे. रिझल्ट कधी लागेल, त्याचबरोबर आन्सर की NTAची जी अथोराइज्ड आन्सर की आहे ती कधी येईल, OMR sheet आपल्याला आपल्या म्हणजे डाउनलोड तर एक करता येऊ शकते किंवा आपल्या मेलवरती कधी येईल त्या संदर्भात, त्याचबरोबर Recorded Responses सुद्धा आपल्याला NTA देत असतं. ह्याच गोष्टी कधी कशा स्वरूपात येतील या संदर्भात आज आपण डिटेल चर्चा करणार आहे. वास्तविक नीटची परीक्षा 4 मे रोजी झाली आणि रिझल्ट हा 14 जून रोजी NTAने टेंटेटिव्ह डेज आपल्याला सांगितलेले आहे. परंतु माझ्या म्हणण्यानुसार रिझल्टसुद्धा परीक्षाच्या नंतर बऱ्याचशा गोष्टी ज्या सांगितल्या त्या टेंटेटिव्ह डेट्स आहेत. गेल्या वर्षी जवळपास 10 दिवस रिझल्ट अगोदर लागला होता. त्या पद्धतीनं जर आपण अभ्यास करायला गेलं तर यावर्षीसुद्धा म्हणजे तो रिझल्ट जो आहे नीटचा रिझल्ट जो आहे तो 1 तारखेपासून 5 जूनपर्यंत लागेल असा एक आमचा सर्वसाधारणपणे अंदाज आहे. आता त्याच्या पूर्वीचे बरेचशी कामं असतात. आता परीक्षा झाल्यानंतर हे सगळे OMR sheet एकत्रित गोळा करून एका गोडाऊनमध्ये नेले जातात वगैरे आणि त्याचे सर्व रेकॉर्डिंग होतं आहे. पहिलं म्हणजे पहिली गोष्ट कॉम्प्युटर स्कॅनिंग होत आहे. त्यामध्ये NTA पहिली गोष्ट आपल्याला सर्वात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट जी आहे ते आपल्याला आन्सर की कधी येईल, NTAची आन्सर की, अथोराइज्ड आन्सर की, म्हणजे आत्ता जी आन्सर की आलेली आहे ती आपण आपल्या वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसची आन्सर की आहे. आता अर्थात NTAची कोचिंग किंवा ॲलनची काय वेगळी असेल का, बऱ्यापैकी 99% बदल नाही होणार, म्हणजे सेमच असेल. परंतु NTA आपल्याला आन्सर की प्रोव्हाइड करणार आहे आणि त्या आन्सर कीचा जी डेट आहे ती टेंटेटिव्ह डेट आपल्याला कधी असू शकेल तर एक 22, 23 किंवा 24 तारखेच्या आसपास आपल्याला आन्सर की मिळू शकेल असं आम्हाला वाटत आहे. दुसरी गोष्ट, त्यानंतर OMR sheet, आपण जी OMR sheet दिलेली आहे म्हणजे जे 4 मे रोजी आले ते OMR sheet आपल्याला परत डाउनलोड करता येऊ शकते. बघा किती पारदर्शक कारभार NTAचा आहे की तुमची OMR sheet जी तुम्ही पाठवलेली आहे ती तुमच्या मेलवरती किंवा NTAच्या वेबसाईटवरती तुमचे डिटेल्स टाकून तुम्हाला त्यामध्ये आपली डाउनलोड करून प्रिंट करता येणार आहे की जी तुम्ही OMR sheet NTAकडे पब्लिश केली, जी काही जमा केलेली आहे ती OMR शीटसुद्धा तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे आणि त्याची प्रिंट काढून आपल्याला घरी सुद्धा जे काही NTAच्या आन्सर कीवरती जे काही आन्सर की आहे समजा त्याच्यामध्ये जे आहेत आणि तुम्ही केलेली जी काही OMR sheet आहे तीसुद्धा तुम्हाला प्रिंट काढून दोन्ही बघता येऊ शकणार आणि चेक करता येणार आहे. आता दुसरा प्रकार याच्यामध्ये ते Recorded Responses हा पण आहे. आता आन्सर की कधी येईल, OMR शीटची आन्सर की कधी येईल, दरम्यान 21, 22, 23 दरम्यान येईल.
आणि त्याच दरम्यान 22, 23, 24च्या आसपास तुमचं OMR सीटसुद्धा डाउनलोड होईल. सेम डेजमध्येच होईल कधीतरी, म्हणजे 21 ते 24मध्ये होईल असं आम्हाला वाटतंय. कदाचित त्याच्या अगोदर 1-2 दिवससुद्धा होऊ शकते. आता Recorded Responses म्हणजे काय हे बघा, आन्सर की आपल्यासोबत आली म्हणजे आन्सर की म्हणजे या प्रश्नाचं उत्तर हे आहे, अशा जे काही कोड म्हणजे पेपर कोड 45, 46, 47, 48 चार पेपरचे कोड होते, त्या चारही पेपरच्या कोडचे आन्सर की आल्यानंतर आपल्याला चेक करण्यासाठी OMR sheet आपल्याला सुद्धा डाउनलोड करता येणार आहे. त्याची प्रिंट काढून आपण त्याचे मार्क्स घरी पण काढता येणार आहे. म्हणजे रिझल्टसारखे काही राहतच नाही, पण तरीसुद्धा Recorded Responses म्हणून एक प्रकार आहे की तुम्ही ते पण येत असतात आपल्याला. म्हणजे काय बघा, OMR सीटवरती तुम्ही जे बबलिंग केलेलं आहे ते बबलिंग कॉम्प्युटरनं काय रीड केलं आहे, म्हणजे तुम्ही बबलिंग जर समजा एकदम स्मॉल केलेलं असेल तर त्याने जर रीड केलेलं नसेल तर त्याचा उपयोग नाही. म्हणजे OMR सीटवरती तुम्ही ठळक अक्षरामध्ये तुम्ही जे काही तुमचा जे रिस्पॉन्स आहे म्हणजे जे काही तुमचं उत्तर आहे ते तुम्ही त्यामध्ये केलं पाहिजे. आता स्कॅनिंग केल्यानंतर तुम्ही लहानसं टिंब दिलेलं असेल तर ते कॉम्प्युटरनं जर रीड केलं नाही तर तुम्हाला काही उपयोग होणार नाही. त्यामुळं आन्सर की, त्याचबरोबर OMR sheet आणि Recorded Responses या तिन्ही गोष्टी तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहेत. म्हणजे NTAच्या वेबसाईटवरती तुमचे डिटेल्स टाकून तुमची आन्सर की सर्वांना म्हणजे तुमचे काही त्या चारीचे एकच आन्सर म्हणजे चारींचे आन्सर कीचे तुम्हाला PDF येऊन जातील, बरोबर. त्यानंतर तुमची OMR sheet तुमच्या मेल IDवरती येईल किंवा वेबसाईटवरती येईल. म्हणजे या दोन्ही गोष्टी आपल्या क्लिअर झाल्या. म्हणजे OMR sheet नंतर आपण चेकअप करू शकतो, पण OMR सीटचं जे बबलिंग केलेलं आहे तेच कॉम्प्युटरनं रीड केलं का बघावं लागेल तुम्हाला. त्याला आपण Recorded Responses म्हणतो आणि हे Recorded Responses NTA आपल्याला प्रोव्हाइड करत असतं. त्यामुळे NTA ज्या गोष्टी सिस्टमॅटिक होतात का नाही याबद्दल कुठल्याही प्रकारचं माझ्या मनात तरी शंका येत नाही. नीट 2024मध्ये खूप साऱ्या शंका घेतल्या गेल्या, परंतु ज्या पारदर्शक रीतीनं म्हणजे अगदी फॉर्म भरण्यापासून ते रिझल्ट आपल्याला पब्लिश करेपर्यंत जे काही नॅशनल टेस्टिंग एजन्सी नावाची जी एजन्सी आहे की जी संपूर्ण भारत देशामध्ये आणि भारताबाहेरसुद्धा जे काही पेपर कंडक्ट करते आणि आपल्याला सर्व अगदी डिटेल्स आणि अगदी पारदर्शकरित्या तुम्हाला रिझल्ट म्हणजे पोहोचेपर्यंत सर्व गोष्टी देत असतं. त्यामुळे NTA खूप आयडियल सिस्टम आहे असं मला तरी वाटतं. त्यामुळं आपल्या सर्वांना या निमित्तानं सांगेल की दरम्यान 21 ते 25 या दरम्यान तुमची OMR sheet download होईल, NTAची अथोराइज्ड आन्सर की येईल आणि तुमचे Recorded Responses सुद्धा तुम्हाला डाउनलोड करता येणार आहेत. त्यामुळे रिझल्ट तुमचा 25 तारखेला लागणार आहे. खरा रिझल्ट कधी लागणार आहे? 25 तारखेला लागणार आहे. आणि तिथून पुढे 5 ते 7 दिवसामध्ये तुमचा NTAचा रिझल्ट मिळेल. मग त्या रिझल्टमध्ये काय येणार आहे की तुमचं स्कोअर कार्ड डाउनलोड होणार आहे. स्कोअर कार्डवरती काय येणार आहे? तुमचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, तुमचं ॲप्लिकेशन नंबर, त्याचबरोबर रोल नंबर आणि तुमचे जे काही फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचे पर्सेंटाईल आणि टोटल पर्सेंटाईल आणि तुमचा ऑल इंडिया रँक आणि कॅटेगरी रँक, या सर्व गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये. आणि त्याच्या खाली काय येणार आहे बघा, इलिजिबिलिटी क्रायटेरिया पण येत असतो. अशा प्रकारचं ते स्कोअर कार्ड तुम्हाला मिळत असते. पण स्कोअर कार्ड मिळायच्या अगोदर तुमचा रिझल्ट मात्र 5 दिवस डिक्लेअर होत असतो. म्हणजे कसा डिक्लेअर होतो, आपण घरी रिझल्ट काढू शकतो. आपण जर खुना करून आणले असेल तर आपला रिझल्ट आज पण आलेला आहे, परंतु Recorded responses, OMR sheet आणि आन्सर की अथोराइज्ड हे जर बघितलं तर तुमचे मार्क्स अगदी डिटेल्स तुम्हाला कळू शकतात. एकंदरीत हे टेंटेटिव्ह डेट्स 21 ते 25 तारखेच्या दरम्यान तुम्हाला OMR sheet, NTAच्या आन्सर की आणि रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस मिळतील आणि रिझल्ट मात्र 1 ते 5 जूनच्या दरम्यान लागेल. पण टेंटेटिव्ह डेट मात्र तुम्हाला म्हणजे जे काय NTAच्या वेबसाईटवरती जे दिलेलं आहे ते आपलं 14 जून अशी दिलेली आहे, पण एवढा वेळ लागणार नाही. एकंदरीत हा अपडेट किंवा एक टेंटेटिव्ह अंदाज तुम्हाला सांगण्याचा जो प्रयत्न केला, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.